MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
साप्ताहिक भगवा प्रांत पुण्यात जोरदार एंट्री. साप्ताहिक भगवा प्रांत हडपसर येथील साप्ताहिक भगवा प्रांत सहसंपादक विलासजी सुरवसे तसेच मुख्य संपादक उमेश काळे, पुणे जिल्हा संपादक विवेकजी तुपे, पुणे जिल्हा प्रतिनिधी जयकुमार पवार यांनी पुण्यातील सर्व सरकारी कार्यालय, Pune police commissioner office, police station, रुग्णालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती Hadapsar, police station Swargate, police station Vishrambag, police station Pune शहरातील सर्व पोलीस स्टेशन, ट्रॅफिक पोलीस यांना साप्ताहिक भगवा प्रांत देण्यात आला. सर्व सरकारी कार्यालयातून साप्ताहिक भगवंतांचे कौतुक झाले. खूप कमी वेळामध्ये महाराष्ट्रभर भगवा प्रांत पोचत आहे. तसेच ठाकरे गटाचे माजी नगरसेवक भाऊसाहेब देशमुख व समाजसेवक टाका तसेच करमाळ्याचे सरपंच यांना देखील पुण्यामध्ये साप्ताहिक भगवा प्रांत देण्यात आला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.